जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहरातील रस्त्यावरच्या कचरा व्यवस्थापन, कचरा उठाव नुसता देखावा चालू आहे, कचरा तसाच दिसतोय. सर्वत्र प्रसार माध्यमांनी बातमी लावली की एक दीड दिवस कचरा उठावाचा देखावा चालू करतात, नंतर परिस्थिती आहे तशीच. शहरातील मुख्य रस्त्यावरही अवस्था आहे, तर आसपास वाढीव भागात काय कचरा उठाव व्यवस्था गंभीर असेल कल्पना न केलेली बरी आहे. फक्त मक्तेदाराचा फायदा कसा होईल त्यासाठी यंत्रणा उभी केली जाते. घंटागाड्यांतर कित्येक दिवस बंद आहेत. देखभाल दुरुस्तीसाठी सुमारे महिन्याला 3 ते 4 लाख रुपये संबंधित मक्तेदाराला दुरुस्ती देखभालीसाठी दिले जातात. मागच्या मक्तेदाराकडून मेंटेनन्सचे सुमारे 78 लाख रुपये जमा करून घेतल्यात. मग घंटागाड्या मेंटेनन्स नाही म्हणून बंद असतात. यावर कोणता अधिकारी लक्ष देतात? या पैशाचा विनियोग काय करतात? संशोधनाचा विषय आहे. आरोग्य अधिकारी व विभाग यांचं नियंत्रण नाही. यावर आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांना फक्त मक्तेदाराचं काम कसं व्यवस्थित आहे हे सांगण्यापलीकडे दुसरं उत्तर नसतं. सत्यमुख प्रतिनिधी उमाकांत दाभोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.